पेंशन. प्यासे रहो न दश्त में बारिश के मुंतज़िर, प्यासे रहो.
तोपर्यंत आपण या ठिकाणी उपस्थित राहून या संपाला यशस्वी करूयात. मी.
आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून हा राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा संप हा नाईलाज नाईलाज असतो. शासन आमच्या जुनी पेन्शन ही योजना मान्य न करत असल्यामुळे सुरू करण्यात आलेला आहे आणि ह्या संप सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना, गरीब जनतेला जो त्रास होणार आहे तो त्रास आमच्यामुळे नाही तर शासनामुळे होत आहे आणि त्या होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही कर्मचारी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि जो या संपामध्ये जेवढा काळ संप चालेल तो कालावधी आम्ही पुढे भरून काढू ही ग्वाही आपल्या मीडियामार्फत सर्व जनतेला कळवतो. आणि आज आजपर्यंत जी आमची मागणी चालू आहे, जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी, ती जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत आमचा संप असाच सुरू राहील.
माझं नाव अपर्णा नितीन आघाव. मी कारागृहामध्ये कार्यरत आहे. अ, कारागृह मध्यवर्ती संघटना सुद्धा याच्यामध्ये सामील आहे. अ, या संपामध्ये मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला पेन्शन द्या सरकार. आम्ही बोलून आता शब्दही संपले आहेत, आम्ही थकलो आहोत. आता तरी आमची आर्त हाक ऐका. आता कुठलंही गाजर देऊ नका, मात्र आता फक्त पेन्शन द्या सरकार, एवढी आमची आर्त हाक ऐका. अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पवित्रा आता आम्ही हातात घेतलाच आहे, पण येणारी निवडणूक मध्ये आमचं मतदान हे फक्त जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा या पवित्र्यात राहील. त्यामुळे मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला पेन्शन द्या. धन्यवाद.